राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 मे 2025 शनिवार. आज दुपारनंतर लगेच राज्यातील वातावरण बिघडणार आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. एकंदरीत 15 ते 20 जिल्ह्यांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेश, उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज आणि उद्या मोठा पाऊस होणार आहे. त्यासोबतच कोकणात देखील दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र लगेच दुपारनंतर ढगाळ वातावरणासह बऱ्याचशा भागांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आज आणि पुढील 48 तास देखील कायम राहू शकतो. तसेच मित्रांनो, इकडे मराठवाड्याचा भाग पाहिला असता मराठवाड्यामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र लगेच दुपारी 3च्या नंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागातील वातावरण बदललेले, बिघडलेले पाहायला मिळेल. यातील काही भागात सायंकाळी वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. तर रात्रीपर्यंत मराठवाड्यात देखील बहुतांश भागांमध्ये पावसाची हजेरी लागलेली असेल. तसेच विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भात आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस विदर्भातील काही भागातच मोठा असेल, बाकी ठिकाणी आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळू शकतं. या ठिकाणी आपण पाहू शकता बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, कापसी, कांकेर या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र नागपूर, गोंदिया त्यासोबतच गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण दुपारनंतर रात्री निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठा पाऊस या भागात नसेल, यातील काही भागातच हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात.
तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर आजपासून पुढील 2 ते 3 दिवस राज्यात हे पावसाचे असणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी आणि या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील राहू शकतं, तसेच विजा पडण्याचं प्रमाण देखील राहू शकतं. हा मान्सून पूर्व पाऊस आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तसेच राज्यात मान्सूनचे आगमन देखील यावर्षी लवकरच होणार आहे आणि त्याविषयी आपल्याला अपडेट लवकरच देण्यात येईल. तसेच राज्यात आज देखील आपण पाहू शकता, काल रात्री देखील ठिकठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे आणि आज देखील दुपारनंतर पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.